शेड ठोकायला पत्रा, घर सांभाळायला कुत्रा आणि विरंगुळ्यासाठी जत्रा. तर मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील चहार्डी गावाची आई कमळजा देवी यात्रा उत्सव पाहण्यासाठी या ठिकाणी आपण निघालेलो आहोत. तर मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण चहार्डीच्या दिशेने निघालेलो आहोत आणि चहार्डी एक मोठं गाव, नावाजलेलं गाव आणि यावर्षीही चहार्डी या गावात मोठ्या उत्साहाने यात्रा सोहळा संपन्न झाला. तर तीच यात्रा पाहण्यासाठी आपण वेले मार्गाने चहार्डीच्या दिशेने निघालेलो आहोत. तर हा बघा तलाव, चहार्डीचा तलाव आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो. आता चहार्डी हे गाव या ठिकाणी आलेलं आहे आणि लवकरच आपण आता यात्रेत प्रवेश करू. चहार्डीचा पूल. तर मित्रांनो, यात्रा म्हणजे एक प्रकारचं गावकऱ्यांसाठी आनंदाची पर्वणीच असते आणि ती यात्रा पाहण्यासाठी मी या ठिकाणी आता निघालेलो आहे. तुम्ही पाहू शकतात Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. दोन मार्ग आहेत चहार्डी जाण्यासाठी. एक अकुलखेडे मार्गाने सुद्धा आपण चहार्डी या गावात जाऊ शकतो आणि वेल्याकडून म्हणजे वेले हे गाव या मार्गाने सुद्धा आपण चहार्डी या गावात जाऊ शकतो. पण वेले हा जो रस्ता आहे हा सोयीस्कर वाटला, कारण की रस्ता खूप छान होता आणि फक्त दहा मिनिटाचा कालावधीतच आम्ही वेल्यापासून चहार्डी गावात पोहोचलो. तुम्ही पाहू शकता चहार्डी या गावात आता आमची एंट्री झालेली आहे. आता या पुलावरून आमची गाडी या ठिकाणी जात असताना तुम्ही पाहू शकता.
चहार्डी या गावाची शाळा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ही आहे जत्रा आणि भेट रे माझ्या मित्रा. माझे मित्र महेश सर या ठिकाणी मला भेटले. इथूनच आता यात्रेची खरी सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकतात. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू विक्रीसाठी उपलब्ध आहेत. खेळणी वगैरे लहान मुलांसाठी, पाळणे. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी झालेली होती. तर गावातील लोक आधीपासूनच या यात्रेची तयारी करत असतात. यात्रेत मिठाई, कपडे, खेळणी या प्रकारची वेगवेगळी दुकाने तुम्ही होडीने मांडलेली पाहू शकतात. आणि मुलांसाठी मोठमोठे पाळणे, गोलचक्रे वगैरे खेळ खेळे या ठिकाणी होते. तसेच गावकरी लोकांच्या रोजच्या कष्टमय जीवनातून या उत्सवामधून आनंद मिळत असतो. त्यामुळे गावातील लोकांना या जत्रेचे फारच एक प्रकारे आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं असतं. तर रविवार असल्यामुळे यात्रेत गर्दी मोठ्या प्रमाणावर झालेली होती. तुम्ही पाहू शकता. जीवनोपयोगी वस्तू, नंतर वेगवेगळ्या प्रकारच्या महिलांसाठी लागणाऱ्या सगळ्या प्रकारच्या वस्तू यात्रेत या उपलब्ध होत्या. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. वेगवेगळ्या प्रकारचे लहान मुलांसाठी खेळणी यांची दुकानं ही मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लागलेली होती. तर दीप या ठिकाणी पाहू शकतात तुम्ही. तर पंचक्रोशीत एक प्रकारे प्रसिद्ध अशी यात्रा आणि ही यात्रा पाहण्यासाठी चोपड्या तालुक्यातून वेगवेगळ्या गावातून लोक चहार्डी या गावात येत असतात. आम्हीही या ठिकाणी या आज आलेलो होतो आणि तुम्हीही Manoj Patil Vlogs या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही यात्रा पाहू शकतात. आता वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ तर आमच्या आमच्या शाळेतल्या देसाई मॅडम या ठिकाणी यात्रेत भेटल्या. आता आमचा मोर्चा वळलेला आहे खाद्यपदार्थांकडे. वेगवेगळे हॉटेल्स या ठिकाणी सजलेली होती आणि गरमागरम कचोरी असेल, समोसे, वडापाव, भजी, जलेबी आमच्याकडूनही खाण्याचा मोह आवरला गेला नाही. आणि आम्ही आता या ठिकाणी ओम साई उपहारगृह चहार्डी या ठिकाणी वेगवेगळे पदार्थ खाण्याचा आनंद घेतला. या ठिकाणी मोठमोठे पाळणे तुम्ही पाहू शकता. तर आमचे एक पालक या ठिकाणी भेटले वेल्याचे. तर एक आनंदाचा क्षण, आनंदाचं वातावरण या ठिकाणी यात्रेत असतं आणि आठ ते दहा दिवस चालणारी ही यात्रा एक प्रकारे पंचक्रोशीत खूप प्रसिद्ध यात्रा मानली जाते. आताच म्हणजे सारंगखेड्याची यात्रा ही या ठिकाणी सुरू आहे. नंतर थोड्या दिवसात वेळोदे या गावाची यात्रा ही म्हणजे माझ्या मामाच्या गावापासून जवळच असलेली गाव यात्रा वेळोदे या ठिकाणी ही यात्रा मोठ्या प्रमाणावर भरत असते. तर दीप या ठिकाणी खेळताना तुम्ही पाहू शकता. तर एक ग्रामीण भागातली यात्रा हा Manoj Patil Vlogs या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. तर अजूनही आपल्या गावात वेगवेगळ्या प्रकारची यात्रा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत असते आणि तशीच एक चहार्डी या गावाची यात्रा मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नंतर तुम्ही जर Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी दीप साडेचार वाजता आम्ही या ठिकाणी चोपड्यावरून निघालेलो होतो. आता अंधार पडताना तुम्ही पाहू शकतात. मला या ठिकाणी शेंगदाणे खाण्याचा मोह आवरला गेला नाही.
दीप या ठिकाणी वेगवेगळी खेळणी पाहताना सगळ्या प्रकारच्या वस्तू या ठिकाणी चहार्डी यात्रेमध्ये उपलब्ध होता. जो तो ज्याच्या परीने वेगवेगळ्या वस्तू खरेदी करीत होते. दीप. तर मित्रांनो, खरंच शेड ठेवायला पत्रा, घर सांभाळायला कुत्रा आणि विरंगुळ्यासाठी जत्रा. ही आहे जत्रा, चहार्डीची जत्रा आणि भेट रे माझ्या मित्रा. तर मित्रांनो, माझा विद्यार्थी या ठिकाणी भेटला. तर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.